नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या एका खास अशा महत्त्वाच्या उपयोगी व्हिडिओमध्ये आणि टिप्समध्ये सुद्धा. कायम अशा नवीन टिप्स मी तुमच्यासोबत कायम सोबत शेअर करत असते. तर बघा, अशा पद्धतीने आजचा जो काही व्हिडिओ आहे ना तो खास करून महिलांसाठी आहे, गृहिणींसाठी आहे. तर आपल्या महिला किंवा गृहिणी आहेत ना, परकर किंवा पेटीकोट वापरतात किंवा पंजाबी ड्रेस वापरत असेल तर त्या ड्रेसवरील पॅन्टमध्ये नाडी ओवताना कोणती वस्तू वापरायची जेणेकरून काही सेकंदामध्येच आपण नाडी ओवू शकतो, परकरमध्ये म्हणा किंवा पेटीकोटमध्ये, तर ती आपण एका मिनिटाच्या आतमध्ये काही सेकंदामध्ये ओवू शकतो घरातच उपलब्ध असलेल्या वस्तूंपासून. तर बघा, इथं सुरुवातीला सर्वात आधी जी वस्तू घेतलेली आहे ना ती म्हणजे आपण केसांना वापरतो ती म्हणजे टिकटॉकची पिन. बघा, अशा प्रकारे ब्लॅक कलरची, काळ्या कलरची पिन असते. बऱ्याचशा लेडीज, महिला किंवा मुलीसुद्धा आजकाल केसांना ह्या क्लिप लावतात. ही क्लिप आपल्या सर्वांच्याच घरामध्ये उपलब्ध असते, तर यात मात्र शंका नाही. तर ह्या क्लिपने सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही काही सेकंदामध्ये म्हणजे फक्त 15 ते 20 सेकंदामध्येच तुम्ही अशा पद्धतीने परकरमध्ये, पेटीकोटमध्ये नाडी येऊ शकता, यात मात्र शंका नाही. ही ट्रिकसुद्धा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. त्यानंतर दुसरी पद्धत परकरमध्ये नाडी ओवण्याची बघणार आहोत, तर ती म्हणजे इथं मी घेतलेली आहे एकदम सरळ पातळ अशी तार घेतलेली आहे. आता ही तार जर तुमच्याकडे नसेल तर अजून दोन वस्तू मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथं 2 नंबरला इथं जो काही व्हिडिओमध्ये दाखवत आहे तर मी इथं तार घेतलेला आहे. तारेला मी अशा प्रकारे थोडीशी नाडी गुंडाळून घेतली. त्यानंतर मी इथं गाठ बांधलेली आहे अशा पद्धतीने. आता ही तार आहे ना, अशा पद्धती तारेने जर तुम्ही कधी नाडी ओवायला गेल्यानंतर फक्त काही सेकंदामध्ये तुम्ही म्हणजे फक्त 10 सेकंदामध्ये तुम्ही नाडी ओवताल अशा पद्धतीने. जर ही तार शक्यतो ना ग्रामीण भागामध्ये, खेडेगावामध्ये अजूनही चुलीमध्ये कांदे वगैरे भाजण्यासाठी याचा वापर केला जातो. जर तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, पुढे अजून 2 टिप्स मी तुम्हाला देणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथं बघा तारेने सुद्धा नाडी ओवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्या प्रत्येकीच्या घरामध्ये म्हणायला गेलं किंवा प्रत्येक गृहिणीकडे असते ती म्हणजे काटेरी पिन. तर इथं मी काटेरी पिन जी आहे ना ती इथं मोठ्या आकाराची घेतली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये कमी आकाराची दिसत असेल पण मी इथं कमीत कमी 2 ते 2.5 इंच लांबीची ही काटेरी पिन घेतलेली आहे. जर बारीक काटेरी पिन घेतली ना तर तुम्हाला थोडासा वेळ लागेल, त्यासाठी मोठ्या आकाराची इथं काटेरी पिन घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये नाडी अशी ओवून घ्यायची. फक्त काही सेकंदामध्ये तुम्ही अशा प्रकारे परकरमध्ये, पॅन्टमध्ये किंवा पेटीकोटमध्ये अशा प्रकारे तुम्ही बघा नाडी होऊ शकता, काहीच वेळ लागणार नाही. आता ह्याच्यापैकी तुम्हाला कोणती ट्रिक माहिती होती किंवा जी वस्तू तुम्हाला माहीत होती की हा या पद्धतीने आपण नाडी होऊ शकतो, तर ती सुद्धा वस्तू मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. बघा अशा पद्धतीने काटेरी पिनाच्या मदतीने सुद्धा मी इथं फक्त काही सेकंदामध्येच या पॅन्टमध्ये नाडी ओवून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण इथं चौथी वस्तू बघणार आहोत, ती म्हणजे इथं पेन. आपण प्रत्येकाच्या घरामध्ये आजकाल पेन असणारच आणि पेनाचं जे काही टोपण आहे, ज्या पेनाला टोपण आहे तेच पेन आपण इथं घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथं बघा पेनाच्या टोपणाला फक्त एक गाठ मी इथं बांधून घेतलेली आहे. आता परकरमध्ये मी नाडी ओवून दाखवते. फक्त पेनाच्या मदतीने सुद्धा तुम्ही काही सेकंदामध्ये इथं परकरमध्ये पेटीकोटमध्ये नाडी ओवताल बघा. आणि जर घरामध्ये जर मुलं असतील ना त्यांच्याकडे सुद्धा पेन असणारच. आपल्या घरामध्येच ज्या काही वस्तू आहेत ना त्या वस्तूपासूनच आपण किंवा त्या वस्तूंचा आपण कशा प्रकारे उपयोग करू शकतो हे मी तुम्हाला कायम व्हिडिओमध्ये दाखवत असते. अशाच पद्धतीने बघा इथं मी पूर्ण पेनाने इथं या परकरमध्ये नाडी ओवून घेतलेली आहे, बघू शकता. आणि काही सेकंदामध्येच ही नाडी ओवलेली आहे. तर हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे, कोणत्या गावातून कोणत्या शहरातून बघताय हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात की नाही किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही हे देखील मला नक्की सांगा. आता त्यानंतर ना सर्वच गृहिणी किंवा काही महिला आहेत ना 90% या चुका करतात की नाडी ओवल्यानंतर काय करतात ना, त्या नाड्या अशाच ठेवतात, म्हणजे त्यांना गाठ बांधत नाही. त्यामुळे एका बाजूने नाडी आतमध्ये जाते, ती काही लवकर येत नाही. मग आपल्याला पुन्हा एकदा नाडी याच्यामध्ये ओवावी लागते. तर अशा पद्धतीने जर गाठ बांधली ना तर कधीही तुम्हाला परकरमध्ये नाडी ओवण्याची गरज पडणार नाही किंवा तुमचा वेळ वाया जाणार नाही अशा पद्धतीने. तर भेटूया पुढच्या नवीन अशा खास अशा उपयोगी महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.